नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, उद्या एक जून म्हणजेच गट क चा पूर्वपरीक्षेचा पेपर आहे. तुम्ही खूप चांगली तयारी केलेली आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे, वर्षभर मेहनत करताय तुम्ही तुम्ही गट ब चा पण पेपर दिला, आता उद्या गट क ला सामोरे जाताय. तर परीक्षेला जात असताना, पेपरला जात असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, हे मी थोडक्यात तुमच्याशी बोलणार आहे, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यासाठीच कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या याबद्दल मी तुमच्याशी बोलतो. मी दोन तीन गोष्टींवर तुमच्याबद्दल बोलणार आहे. पहिलं आहे परीक्षा केंद्रावर जात असताना, दुसरं वर्गात गेल्यानंतर पेपर सोडवत असताना वेळेचं नियोजन कसं करायचं, आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे मानसिकता कशी असली पाहिजे. ह्या तीन मुद्द्यांवरच आपल्याला बोलायचं आहे परीक्षेला जात असताना, पेपरला जात असताना. पहिला मुद्दा हा आहे मित्रांनो, सेंटरवर तुम्ही वेळेवर पोहोचलं पाहिजे. आपला पेपर सुरू होणार आहे अकरा वाजता आणि आपल्याला आयोगानं सांगितलेले किमान दीड तास तुम्ही तिथं आधी पोहोचलं पाहिजे, म्हणजे साडेनऊ पर्यंत तुम्ही तिथं पोहोचलंच पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये धावपळ करत जाऊ नका. धावपळ करत गेल्यानंतर ती दडपण येतं आपल्यावर खूप, आपण ते चलविचलित असतो. मी वेळेवर पोहोचेल का, वेळेवर जरी पोहोचलो नाही तर मग धावपळ, माझा नंबर कुठे आहे, तो हॉल शोध, तो बाग शोध, आणि त्याच्यानंतर स्थिर स्थावर होणं, याला फार वेळ जातो. त्यामुळं वेळेच्या बाबतीत कुठेही हयगय करू नका, तुम्ही तिथं आधीच पोचा, लवकर जाऊन पोचल्यानं काही तोटा होणार नाही तुमचा, बरोबर. आता दुसरा अजून एक हे आहे, जर काही लोकांचं सेंटर खूप लांब आलेलं आहे तर त्यांनी ठरवून घ्या आपल्याला पहाटे किती वाजता निघायचंय, कोणत्या साधनानं जाणार आहात. <coughs> कारण की बऱ्याच लोकांचं सेंटर भोरला येतं, काही लोकांचं सासवडला सेंटर येतं आणि ऐन वेळेस गाडीची सा साधनं माहीत नसतात, बसने जाणार आहात, एस टीने जाणार आहात की कसं. त्यामुळं हे तुम्ही आधीच ठरवलं पाहिजे की आपल्याला तिथं साडेनऊ हा तुम्ही स्वतः सांगा शेवटचा टाइम आहे तुमचा तिथं पोचायचा, त्याच्या आधीच तुम्ही तिथं पोचलं पाहिजे, बरोबर. हे व्यवस्थित लक्षात ठेवा, धावपळ नाही तर खूप होते. पुढं त्यातल्या त्यात आता पाऊस सध्या उघडलेला आहे, नाहीतर अजून धावपळ झालेली असते. तिसरा मुद्दा जो आहे ते म्हणजे ते आयोगाने जे आपल्याला प्रवेशपत्र दिलेलं आहे ते व्यवस्थित तुमच्याजवळ त्याची प्रिंट असावी, एक नाही दोन ठेवा. त्याचबरोबर ओळखपत्र, ज्याला आपण आधार कार्ड म्हणतो, मतदान कार्ड म्हणतो, ज्याच्यावर तुमचा व्यवस्थित फोटो आहे, तुमच्या घराचा व्यवस्थित पत्ता आहे, बरोबर. आणि त्याचबरोबर पाणी बरोबर एक बॉटल ठेवा तुमच्याजवळ, जर तुम्हाला तहान लागली तर ते तुम्हाला ते पिता आलं पाहिजे. ह्या तीन गोष्टी परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी ह्या फार महत्त्वाच्या आहेत. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी, आता तुम्ही वेळेवर पोहोचलेला आहात, तुम तुमचं तिथं थंब झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही वर्गात गेलात आणि तुमच्या नंबरवर बसा बरं का. हे अजून एक महत्त्वाचं, मला एका विद्यार्थिनीनं फोन केलेला होता गट ब च्या वेळेस, तिचा नंबर जो होता त्या नंबरवर न बसता ती जो मुलगा किंवा जी मुलगी अबसेंट होते तिच्या मागची त्या बाकड्यावर जाऊन बसली. म्हणजे तिने व्यवस्थित नंबर भरले बघितला नाही, ती तिनं पेपर घेतला, पेपर सोडवला. आता नंबर बदलला, पुढचा माग आला तर सेट सुद्धा बदलतो ना, ए बी सी डी, बरोबर. तिने जरी परीक्षेला गेली असली, तिने जरी पेपर सोडवला असला तरी त्याच्यावर तिनं सेट दुसरा लिहिला. अपेक्षित होतं तिचा सेट ए उदाहरणार्थ असेल, पण आता ती दुसऱ्या बाकड्यावर बसल्यामुळं तो बी सेट झाला. नंतर त्या मुलीच्या लक्षात आलं, ती गांगारून गेली फार. ठीक आहे, त्यामुळं आपला जे ओळखपत्र, आपलं जे प्रवेशपत्र आहे त्याच्यावरचा जो नंबर सांगितलेला त्याच जागेवर बसा. पहिलं जो संच आहे तो व्यवस्थित पाहतो, तिथे टाका, तो नंबर व्यवस्थित टाका. मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या फार चुका आहेत, फार छोट्या छोट्या, अजून तर मी पुढे बोलतो, त्या चुका आपल्याला टाळायच्यात. आणि ह्या चुकांमुळे तुमच्या अख्ख्या वर्षभराची मेहनत पाण्यात जाते, ते नाही करायचं, बरोबर. एक, आता तिथंच तुम्ही स्थिरस्थावर झाला, तुम्ही पेपर सोडवायला सुरुवात केलेली आहे. जनरली आपल्याला शंभर प्रश्न आहेत आणि हे शंभर प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मिळालेले साठ मिनिट, म्हणजे जवळपास एक प्रश्न सोडवण्यासाठी छत्तीस सेकंद मिळतात. त्यामुळं ते वेगानं गेलं पाहिजे. आता अर्थात प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी असते, सगळेच काय शंभर प्रश्न सोडवत नाहीत, ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत तरी तुम्ही गेलेच पाहिजे त्याच्या, कारण की पेपर कसा येईल ह्याच्यावर सगळं आहे. हा आत्ता आपण नाही ठरवू शकत की मी शंभरच सोडून येणार आहे, मी ऐंशीच सोडून येणार आहे. पेपरच्या काठिण्य पातळीवर ते ठरत राहील. पण एक गोष्ट ही आहे की तुम्हाला ते जरा थोडंसं वेगानं जावं लागेल. पुढं आत्ताच विचार नका करू पेपर अवघड येणार आहे का सर, पेपर सोपा येणार. आता कसं मी सुद्धा सांगू शकत नाही पेपर कसा येणार आहे, त्यामुळं तो मुद्दा तिथं सोडून आत्ता गैर लागूया. पेपर हातात पडल्यानंतर दोन चार प्रश्न तुम्ही पाहिल्यानंतर एक तुम <coughs> तुमच्या लक्षात येतं की पेपर अवघड आहे की सोपा आहे. जर पेपर अवघड असेल तर ते अटेम्प्ट कमी होतील, पेपर सोपा असेल तर अटेम्प्ट वाढतील, बरोबर. पेपर अवघड आहे हे तुम्हाला जाणवल्यानंतर विनाकारण अटेम्प्ट म्हणजे शंभरच सोडून यायचं आहे, कारण की गट ब चा कट ऑफ गेलता बासष्ट पॉईंट समथिंग, मग आता गट क चा सत्तर जाणार आहे, हे हे नाही तुम्ही आज म्हणू शकत. हे ते पेपर झाल्यानंतर आपल्याला कळेल, ऑन अन ॲव्हरेज विद्यार्थ्यांशी बोलल्यावर कळेल की पेपर कसा होता, लोकांनी किती अटेम्प्ट केलेत. त्यामुळं आत्ता तुम्ही त्याच्यात राहू नका की पेपर अवघडच येणार आहे, पेपर सोपाच येणार आहे. जसा येईल तसा येईल, त्याला टॅकल करण्याच्या दृष्टीनं तुमची तिथल्या तिथं स्ट्रॅटेजी बनली पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी ह्या तिथल्या तिथं तुम्हाला कराव्या लागतात. मानसिकतेच्या पातळीवर तर मी नंतर पुढे बोलतोच बोलतो, परंतु यावर तुम्ही व्यवस्थित काम करा. आता माझी एक सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे तुम्हाला, ज्या विषयावर तुमची कमांड आहे तो विषय सुरुवातीला सोडून घ्या. माझं नीट समजून ऐका जरा तुम्ही, ज्या विषयावर कमांड आहे, कारण की काय होतं, अवघड घटक सोडवत बसतोय आणि त्याच्यामुळे वेळ चाललाय. राज्यसेवेला जसे दोन तास मिळतात तसे तुम्हाला दोन तास मिळणार नाहीत. आणि नंतर पेपर संपायला आलाय, दोन तीन मिनिटं राहिल्यात आणि तुमचे तुमचे अजून जो जो विषय तुम्हाला सोपा जातो, ज्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर येत आहेत आणि तेच प्रश्न तुमच्याकडून अटेम्प्ट जर होत नसतील तर ही शोकांतिका आहे. त्यामुळं सोपा घटक जो तुमचा आहे, जे तुम्हाला वाटतं की मला पॉलिटी मार्क देणारच आहे, मला अर्थव्यवस्था मार्क देणारच आहे किंवा मला इतिहास मार्क देणारच आहे, ते घटक सोडून घ्या पहिल्यांदा. किंवा एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी म्हणेल नाही सर मला गणित बुद्धिमत्ता चांगलं जमतं, तर त्यांनी ते करावं. प्रत्येकाचे विषय हे वेगवेगळे असू शकतात. एक प्रॉपर प्लॅन घ्या, प्रॉपर स्ट्रॅटेजी घ्या, ठीक आहे, आणि त्या पद्धतीनं त्याला सामोरे जाण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. पुढचं आहे गणित बुद्धिमत्तेच्या बाबतीत मी मुद्दामून हे घेऊन बोलतोय. गणित बुद्धिमत्तेची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, इथं बरीचशी लोक फसतात. प्रश्न शंभर, वेळ साठ मिनिट, एक प्रश्न सोडवायला छत्तीस सेकंद. मग गणिताच्या बाबतीत ते वाचावं वाचायला लागतो, प्रश्न समजून घ्यावा लागतो आणि नंतर तो आपल्याला सोडवायला लागतोय. बऱ्याच वेळा काय होतं की एक मिनिट झाला, दोन मिनिट झाला तरी आपण एकाच प्रश्नावर अडकून पडलेलो असतो आणि उत्तर तर निघालेलं नसतं. आता इथं दोन पर्याय आहेत. एक तर उत्तर निघत नाहीये, वेळ गेलेला आहे, ठीक, तर तुम्ही तिथून बाजूला पडा कारण की तुमचा वेळ चाललेला आहे. आणि जर तिथं वेळ घालवत बसलं तर पुढचा अटेम्प्ट कमी होईल. त्यामुळे हे सगळं करत बसण्याच्या पेक्षा गणित समजून घेतच असताना हे बघा की हे आपल्याला सुटणार आहे की नाही. जर तुमच्या लक्षात आलं की हे आपल्याला सुटत नाही तर तो प्रश्न गणिताचा बुद्धिमत्तेचा तिथल्या तिथं ड्रॉप करा, पुढच्या प्रश्नावर चला. कारण की गणिताच्या बाबतीत बरेचसे लोक इगोवर घेतात आहे, मला तर येतंय, मी तर किती चांगला सराव केलाय, मी क्लास केलेला आहे मी, आणि मला तर आलंच पाहिजे. अरे मित्र येईल तुला, नंतर बघू ते, आत्ता वेळेशी सामना आहे. म्हणजे कंबाईन गट क आणि ब मध्ये मी नेहमी म्हणतो की वेळेबरोबर स्पर्धा आहे, त्या छत्तीस सेकंदामधून सोडून पुढे निघायचंय, त्यामुळे परीक्षा अवघड होऊन चालली आहे खूप, बरोबर. त्याच्यानंतर पेन व्यवस्थित ठेवा, दोन तीन पेन तुमच्याजवळ असू देत. जे विद्यार्थी पेन आपण वापरतात सगळेच, तुम्हाला तो माहिती आहे पेन, तो घ्या, दोन तीन पेन, आणि तो नवीन नका वापरू, त्याच्यावर आधी सराव करा घरी आज, त्याला जरा रुटीनमध्ये आणा. रुटीनमध्ये आल्यानंतर तो व्यवस्थित काम करायला लागतो, ठीक. आणि तिसरं मी म्हणणार आहे की ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही हा आपल्याजवळ एक संच आहे असं आपण म्हणू, आणि याच्यामध्ये चार, एक दोन तीन चार, बरोबर, आपण म्हणू ए बी सी डी, ठीक. तुम्हाला उत्तर ए द्यायचं आहे तर ते प्रॉपर व्यवस्थित काळं करा, प्रॉपर ठीक आहे, हे असं नको आहे. म्हणजे तुम्ही उत्तर दिलेलं आहे सी, आयोगानं उत्तर दिलेलं आहे सी आणि तुम्ही मार्किंग असं केलेलं आहे, हे तर फार मोठा क्राईम झाला ना. म्हणजे तुमचं उत्तर बरोबर असून सुद्धा तुमचा मार्क गेला. गट ब मध्ये असे अनेक विद्यार्थी आहेत की ते सांगतात की सर ते चुकलं दोन तीन प्रश्नांच्या बाबतीत. माझं म्हणणं काय आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतच नव्हतं तरी तुम्ही रिस्क घेऊन अटेम्प्ट केला, चुकलं, काही अडचण नाही. परंतु ज्या प्रश्नाचं उत्तर येत असतानाही तुम्ही ते व्यवस्थित गोल केलं नाही, त्यामुळे तुमचा मार्क जात असेल तर तो क्राईम आहे आणि तो क्राईम करायचा नाही, तो गुन्हा नका करू, नाहीतर शिक्षा तुम्हाला मिळेल मेन्सला नसाल. ठीक आहे ना, त्याच्यावर व्यवस्थित काम करा. ह्या त्या आपण म्हणतो की ही वेळेच्या नियोजनाबाबतीत मी बोललेलो आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे मानसिकता कशी असायला पाहिजे. अभ्यास करत असताना आपण असणारा कॉन्फिडन्स आणि परीक्षेला जात असताना कॉन्फिडन्स याच्यामध्ये फरक दिसतो आपल्याला, कारण की मानसिकता बदललेली असते, परीक्षेचं प्रेशर आपल्यावर असतं, काही कारणामुळे आधीचे रिझल्ट आपले गेलेले असतात, त्यामुळे ती एक फिअर मनामध्ये असते, भीती मनामध्ये असते. आता त्यातून बाहेर आलं पाहिजे, त्या मानसिकता तुमची स्ट्रॉंग झाली पाहिजे. त्यामुळे मी तुमच्याशी बोलतोय, परीक्षेला जाता जाता काय गोष्टी करायच्यात आणि काय गोष्टी टाळायच्यात. उद्या सकाळी तुम्हाला साडेनऊ पर्यंत पोहोचायचंय. आजची ज्याला आपण म्हणतो ना की झोप चांगली घ्या. रात्री दोन वाजेपर्यंत जागत बसलाय, रिव्हिजन करतोय, हो हो हे राहिले, तीन तीन वाजेपर्यंत रिव्हिजन केली आणि सकाळी आठ वाजता उठलाय, साडेआठला उठलाय, तिथून नंतर धावपळ धावपळ धावपळ. आज संध्याकाळी अभ्यासिकेतून गेल्यानंतर झोपल्या निवांत राहा, काही काळजी करू नका, चांगली झोप घ्या, हा पहिला मुद्दा. जर चांगली झोप घेतली तर तुम्ही चांगल्या फ्रेश मूडमध्ये परीक्षेला जाऊ शकाल, बरोबर. दुसरा मुद्दा, पेपर कसा येईल, माझं काय होईल याचा विचार जास्त करू नका. पेपर अवघड येईल का सोपा येईल, मग अवघड आला तर माझं काय होईल, सोपा आला तर मग कट ऑफ जास्त जाईल, मग माझं काय होईल. या गोष्टींना आत्ता सध्या कोणताही थारा देऊ नका. ह्या गोष्टी आज महत्वाच्या नाहीत. आज महत्वाचं आहे तुम्ही शांत राहून या सर्वांना सामोरं जाणार. आणि मला खात्री आहे तुम्ही जर चांगला अभ्यास केला असाल तर तुम्ही चांगला रिझल्ट द्याल, आणि जर तुम्ही चांगले मार्क द्याल आणि चांगले मार्क दिले तर तुम्ही नक्कीच मेन्सला असाल. सकारात्मक राहा, नकारात्मक भावना काढून टाका. काय होईल जास्तीत जास्त, काय होईल, काय माझं होईल, काय होईल, नापास होईल, ह्या व्यतिरिक्त काय होणार आहे. त्यामुळं त्या भीतीमध्ये जगू नका, त्या दडपणात जगू नका. आणि त्या भीतीमध्ये, त्या दडपणात तुम्ही असाल तर त्याचा परिणाम त्या पेपरवर होईल. आणि ज्या छोट्या छोट्या चुका तुमच्याकडून होतील जे तुम्हाला अडवू शकतात प्रिलिमलाच.
त्यासाठी सावध राहा. मानसिक तुम्ही मेहनती आहात, तुम्ही मेहनत केलेली आहे, सगळं केलेलं मला मान्य आहे, पण आता त्या भीतीपासून बाहेर निघायचंय. ठीक, सकारात्मक विचार जास्तीत जास्त करा, नकारात्मकतेला थारा देऊ नका. आणि पुढचा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही केलेलं आहे ते चांगलंच केलेलं आहे, तुम्ही मेहनतच केलेली आहे, स्वतःवर विश्वास ठेवा आणि त्या माध्यमातून तुम्ही परीक्षेला सामोरे जा. ह्या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक, परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्याची गोष्ट, ही मी तुम्हाला सांगितली. दुसरी, पेपर सोडवत असताना त्या वेळेचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, कोणती स्ट्रॅटेजी असली पाहिजे, हेही मी तुम्हाला सांगितलं. आणि तिसरी, ओव्हरऑल परीक्षा विषयीची मानसिकता, याबद्दलही मी तुमच्याशी बोललेलो आहे. बाकी पेपर झाल्यानंतर त्याची उत्तर तालिका आपण देणारच आहोत, त्याच्यावर उद्या मी बोलीलच. तुर्तास आज थांबतो. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.